महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
प्रतापगड यात्रेला सुरुवात. प्रतापगड यात्रेसाठी पोलीस प्रशासन सज्ज. गोंदिया जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण समजली जाणारी प्रतापगडची यात्रा ही 4 दिवसीय असून या गावात हिंदू आणि मुस्लिम बांधवांकडून मोठ्या बंधुभावानं ही यात्रा साजरी केली जाते. प्रतापगड येथे प्राचीन काळापासून शंकर राजाची मूर्ती असून प्राचीन काळातीलच मुस्लिम समाजाचा दर्गा सुद्धा आहे. या यात्रेला जिल्ह्यातीलच नाही तर महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातून लाखोंच्या संख्येत भाविक भक्त हजेरी लावतात. या भाविक भक्तांची गैरसोय होऊ नये म्हणून ग्रामपंचायत कार्यालय प्रतापगडकडून विशेष काळजी घेतली जाते. ठिकठिकाणी पाण्याची सोय, विद्युतची सोय आणि इतर सोयी उपलब्ध करून दिल्या गेल्या आहेत. तर पोलिसांचा तगडा बंदोबस्त सुद्धा या ठिकाणी केला गेलाय.
माझे नाव भोजराम तेजराम लोबडे, ग्रामपंचायत प्रतापगड सरपंच आहे. आता महाशिवरात्र 26 फरवरी 2025ला जी महाशिवरात्र होणार आहे, ती त्या शिवरात्रीची तयारी ही ग्रामपंचायतच्या वतीने केली जाते. या प्रतापगडमध्ये हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक आहे आणि पूर्ण विदर्भातून, महाराष्ट्रातून मोठ्या संख्येने भाविक या प्रतापगडला येत असतात. 10 ते 15 लाख लक्ष लोका भाविक इथं येत असतात. त्या अनुषंगाने ग्रामपंचायत 15 दिवसापूर्वी या तयारीला लागलेली आहे. 5 किलोमीटर पाण्याची व्यवस्था, 5 किलोमीटर लाईट व्यवस्था, मोबाईल टॉयलेटची व्यवस्था आणि स्वच्छतेची ही भाविकांकरिता राहण्याची व्यवस्था ही ग्रामपंचायतच्या वतीनं केली जाते. आणि <clears throat> त्या अनुषंगाने जी 5 किलोमीटर जी महादेव शिवजीचं जे मंदिर आहे हे काळातून पुराणं आहे. पूर्वी बैलबंडीनं लोक जे यायचे त्याच्यामध्ये अशा बऱ्याचशा सुधारणा झालेल्या आहेत. आणि भाविक आज 26 म्हणजे 25 तारखेला आज मध्यरात्रीपासून पहिल्या पूजेकरिता लाखो लोक हे प्रतापगडमध्ये मुक्कामाला असतात. त्या अनुषंगाने ग्रामपंचायत मोठी त्यांची पाण्याची राहण्याची व्यवस्था ही व्यवस्थितपणे आम्ही पार पाडण्याचा प्रयत्न करीत आहोत. आता या महाशिवरात्रीकरिता माननीय कलेक्टर साहेबांनी जी नियोजन बैठक इथे ठेवलेली होती त्याच्यामध्ये सर्व डिपार्टमेंटच्या सहकार्यानुसार, त्यांच्या आदेशानुसार सर्व शासकीय डिपार्टमेंट, जिल्हा परिषद ही आपापले ज्या व्यवस्था त्यांना जे नियोजन दिलं असते ते सर्व आपापले कार्य पार पाडत आहेत.